आज सकाळ सकाळ बरे असल्या पावसात आपल्याला एक काम लागलेलं, ते म्हणजे गयांच्या शेडमध्ये आपल्याला एक खुट्टा रवायचा होता. मग काय, लगेच झप्प करून आपल्या स्टाईल मध्ये पार घेऊन डायरेक्ट गेलो बघ गयांच्या शेड मध्ये. आजची व्हिडिओ क्वालिटी बदलण्यामागचा विषय तुम्हाला तर माहितीच आहे आणि ज्यांना माहित नाही त्यांना सांगतो, काल आपण घेतलाय नवीन आयफोन, कारण आपला आधीचा जो फोन होता त्याचं स्टोरेज भरलंय आणि तो फोन चालून झालता म्हणताना आपण न्यू आयफोन घेतला. हा, आता फोनचा विषय राहू दे जरा बाजूला, आपण रवायला तो खुट्टा खुट्टा रवायला आपण काढायला तो डबर डबर काढा झाल्यानंतर ना दाद्या आलता, कारण गड्याला काम नको, काम चुकारायलंय आणि तसं आपल्याला काम चुकारपणा करणाऱ्याला कामाला लावायला चांगलं येतंय. गड्याला कसा लावला लगेच कामाला. हा झाला आता खुट्टा रवायला. खुट्टा रवाय झाल्यावर थोडा वेळ बसा म्हणलं, मम्मी काय बसू देत्या वय, चल म्हणली डफळापूरला बाजार आण. मम्मीच्या पुढे जाऊन चालत नाही हो, लगेच आपली राधा काढली, डायरेक्ट गेलो डफळापुरात. मम्मीला किराणा बाजारच्या दुकानात सोडलो आणि तिथनं आपली राधा घेऊन डायरेक्ट गेलो पेट्रोल पंपावर. तिथनं पेट्रोल तर टाकून डायरेक्ट गेलो दुकानपाशी आणि दुकानपाशी जाऊन बघितलं तर मम्मीचा बाजार तर झालता सगळा. मग लगेच मम्मीला बसवली गाडीवरून, डायरेक्ट चाललो घराकडे. आता तुम्हाला वाटलं असेल की घरात जाऊन येऊ बसला असेल निवांत, तसा काय विषय नाही हो. घरात जाऊन लगेच कोयता घेतला आणि चाललो वैरण आणायला, कारण पाऊस जरा उघडलेला त्यामुळे वैरण आणून ठेवा म्हणलं. वैरण आणायला चाललेलं तेवढं संत्या भाऊ म्हणला की मला पण ब्लॉग मध्ये घे. त्याला ब्लॉग मध्ये घेऊन तिथनं डायरेक्ट गेलो वैरण तोडायला. वैरण तोडले लगेच झप्प करून, तोडलेले वैरण घेऊन तिथनं डायरेक्ट गेलो घराकडं आणि घरात जाऊन मक्काची वैरण नेऊन टाकली आणि तिथनं कोयता घेऊन मी दादा चाललो बाजरीची वैरण आणायला. कसं आहे माहितीये का, जरा पाऊस उघडले तर वैरण ते नेऊन ठेवलेली बरे असते. बाजरीची बी वैरण लगेच धाप्प करून तोडून घेतली आणि ती तोडलेली वैरण घेऊन चाललो घराकडं. आणि आता तुम्ही पण जाता जाता एक काम करा की तुमच्या भावाला फॉलो तेवढं करून घ्या.